kurukshetra युद्धाची जबाबदारी कुणाची? gandhari तर युद्धाची आणि युद्धातील विनाशाच्या जबाबदारीचं खापर श्रीकृष्णाच्या माथ्यावर फोडून मोकळी सुद्धा झाली आणि त्याची शिक्षा म्हणून तिनं त्याला शाप सुद्धा दिला. पण कुरुक्षेत्रावरील युद्धाची जबाबदारी श्रीकृष्णाची कशी म्हणता येईल? आणि मग गांधारीचं काय, धृतराष्ट्राचं काय, duryodhan दुःशासनांचं काय? त्यांची काहीच जबाबदारी नाही का? कुरुक्षेत्रावरील युद्धासाठी त्यांची कुठलीच जबाबदारी नव्हती का? युद्ध करणार गांधारीची मुलं, अन्याय करणार गांधारीची मुलं, अत्याचार करणार गांधारीची मुलं, कपटानं कारस्थानं करून पांडवांचं राज्य हिरावून घेणार ती गांधारीची मुलं. आणि भर सभेमध्ये, द्यूत सभेमध्ये आपल्या भावजईचं वस्त्रहरण करण्याचा, draupadi वस्त्रहरण करण्याचा अत्यंत नीच घृणास्पद असा प्रकार करणार, प्रयत्न करणार तो सुद्धा गांधारीची मुलं duryodhan आणि दुःशासन. आणि हे युद्ध टाळण्यासाठी जी जबाबदारी होती ती मात्र श्रीकृष्णाची होती असं म्हणणार कोण, तर gandhari. मग गांधारीनं काय केलं किंवा धृतराष्ट्रानं, त्यांच्या पित्यानं, duryodhan दुःशासन यांच्या पित्यानं काय केलं? duryodhan दुःशासन यांच्या ज्या काही दुष्कृत्य होती, जे काही त्यांनी अन्याय अत्याचार केले, त्यांना मूक संमती देणार तो dhritarashtra, त्यांचा पिता अंध dhritarashtra, जन्मांध, चर्मचक्षुनी अंध आणि अंतर्दृष्टीनं सुद्धा अंधच. कारण आपली मुलं जी काही जे काही करत आहेत ते योग्य की अयोग्य याचा निर्णय करण्याची त्यांच्यामध्ये क्षमता नाही. आणि केवळ आंध आंधळ्या पुत्रप्रेमामुळं dhritarashtra duryodhan दुःशासन यांच्या दुष्कृत्यांच्याकडं दुर्लक्ष करतो, त्यांना ती मूकपणे त्यांना संमती दिल्यासारखंच होतं. आणि गांधारीचं काय, गांधारीनं तर डोळ्यावर पट्टी बांधून घेतलेली आणि ती तिनं काहीच बघायला नकार दिलेला होता. आपली मुलं काय करत आहेत, त्यांच्यावर कुठल्या प्रकारचे संस्कार झालेले आहेत, आणखी ते ती योग्य वागत आहेत की अयोग्य वागत आहेत, हे ती समजून घेते, ऐकून घेते ती दासदासींच्याकडून. ती स्वतः काहीच पाहत नाही आणि हे थांबवण्याचा ती प्रयत्नही करत नाही. श्रीकृष्णानं किमान ज्यावेळी युद्धप्रसंग शेवटचा अगदी युद्धप्रसंग आता ओढवणार असं दिसू लागलं तेव्हा पांडवांचा दूत म्हणून तो शिष्टाई करण्यासाठी कुरुसभेमध्ये देव तो गेला. श्रीकृष्णानं किमान शिष्टाई करण्यासाठी तिथं जाण्याचा एक प्रयत्न तरी केला. पांडवांनी त्याला युद्ध टाळण्यासाठी एक शेवटचा प्रयत्न करून बघ म्हणून किमान एक प्रस्ताव घेऊन कुरुसभेमध्ये पाठवलं तरी. म्हणजे तो राजदूत म्हणून, पांडवांचा दूत म्हणून कौरव सभेमध्ये गेलेला होता. राजदूत राजशिष्टाचाराप्रमाणे राजदूत हा अवध्य असतो, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं शस्त्र उगारता येत नाही. पण हे सुद्धा करण्याचं धाडस दुर्योधनानं केलं. श्रीकृष्णाला त्यानं बंदी बनवण्याचा सुद्धा प्रयत्न केला आणि पांडवांनी जो शेवटचा प्रस्ताव समेटासाठी पाठवलेला होता तो सुद्धा त्यानं धुडकावून लावला आणि मग युद्ध झालंच. खरं तर पांडवांनी किमान अगदी किमान तोंड देखलं का असेना, एक नाटक म्हणून का असेना, पण समेटाचा प्रस्ताव तरी पाठवलेला होता. पण कौरवांनी तर प्रस्ताव पाठवलाही नाही आणि आलेला प्रस्ताव स्वीकारलाही नाही. आणि मग युद्धाची जबाबदारी श्रीकृष्णाची कशी, आणि त्याबद्दलची शिक्षा म्हणून गांधारीनं त्याला शाप तरी का द्यावा, हा प्रश्न उभा राहतोच. gandhari गांधारीनं आपल्या पुत्रांना आणि तिच्या तिचा पती dhritarashtra आपल्या पुत्रांना त्यांनी युद्धापासून परावृत्त करण्याचा थोडासुद्धा प्रयत्न केला तरी का? एकदा तरी त्यांनी युद्ध टाळावं म्हणून काही प्रयत्न केला का? तर तसं तर काही केलेलं त्यांनी दिसतच नाही. या उलट युद्धाचा प्रसंग उभा राहू नये यासाठी त्यांच्यावर आधीपासून जे संस्कार करायला हवे होते ते संस्कारही त्यांनी केले नाहीत. गांधारीनं तर विवाहाच्या वेळीच, धृतराष्ट्राशी जेव्हा तिचा विवाह झाला त्यावेळीच स्वतःच्या डोळ्यावर पट्टी बांधून घेतली. त्याचं कारण काय असावं याची कारणं अनेक सांगितली जातात. दोन तरी त्यातली कारणं प्रकर्षानं सांगितली जातात. की त्यातील एक असं की आपल्या पतीला नसलेलं दृष्टीसौख्य आपण तरी का घ्या, आपणाला सुद्धा ते सौख्य नको, म्हणून तिनं अत्यंत उदात्त विचार करून, त्याग करून, स्वार्थ त्याग करून आपल्या डोळ्यावर पट्टी बांधून घेतली आणखी स्वतःला सुद्धा दृष्टीसुख नाकारलं असा एक युक्तिवाद केला जातो. एक तिच्या डोळ्यावर पट्टी बांधून घेण्यापाठीमागचं कारण सांगितलं जातं. पण हे कारण आणखी तिथं अशा प्रकारे डोळ्यावर पट्टी बांधून घेणं हे व्यवहारीदृष्ट्या योग्य नव्हतं. शिवाय त्याचं दुसरं कारण असंही असू शकतं की आपला अंधवराशी विवाह होत आहे तर आपणाला त्याचं तोंडच बघायला नको, असा काहीतरी एक त्रागा, एक आपल्या पित्यावरचा, परिस्थितीवरचा राग म्हणून तिनं आपल्या डोळ्यावर पट्टी बांधून घेतली, असंही एक मानसशास्त्रीय कारण सांगितलं जातं. पण एक वर्षभरानंतर हा त्रागा, हे नाराजी नाट्य संपून जायला हवं होतं. म्हणजे आता आपणाला मुलं होऊ लागलेली आहेत. जे आपल्या बाबतीत झालं, आपल्या पतीच्या बाबतीत झालं, ते किमान आपल्या पुत्रांच्या बाबतीत होऊ नये, त्यांच्यावर तरी किमान योग्य संस्कार व्हावेत म्हणून तिनं आपल्या डोळ्यावरची पट्टी सोडून टाकायला हवी होती आणि आपल्या मुलांना योग्य प्रकारे तिनं संस्कारित करायला हवं होतं, त्यांचं संगोपन करायला हवं होतं, पण ते तिनं केलं नाही. आणि तिची मुलं duryodhan, दुःशासन आणि इतर सगळीच मुलं जी वाढली ती दासदासींच्या सहवासात आणि त्यांच्या संस्कारात, राजपरिवारात संस्कार त्यांच्यावर कितपत झाले हा प्रश्नच आहे. पुढं ही मुलं राज्यकारभार करणार होती. त्यातील duryodhan हा hastinapur चा सम्राट बनणार होता. त्याच्यावर राजकुलाचे संस्कार, आणखी योग्य त्याच्या त्याचं प्रशिक्षण आणि त्याला धर्माचं योग्य न्याय, योग्य शिक्षण देणं, प्रशिक्ष प्रशिक्षण देणं, ही गोष्ट जी मातापित्यांनी करायला हवी होती ती दुर्योधनाच्या बाबतीत झालीच नाही. त्याच्यावर जे संस्कार झाले, मुळात खरं तर ही मुलं मोकाटपणे वाढली असंच म्हणावं लागेल, कारण दासदासींचे संस्कार होणार ते काय होणार, ते राजपरिवाराचे संस्कार म्हणता येणार नाहीत. आणखी ही मुलं मोकाटपणे वाढली आणि जशी दासदासींना आपण आज्ञा करतो आणि ते आपल्या आज्ञा निमूटपणे पाळतात, आपल्या गुलामाप्रमाणे वागतात, तसंच इतरांनी सुद्धा वागलं पाहिजे असं त्यांना हळूहळू वाटू लागलं. आणखी ती मुलं उद्दाम झाली, गर्विष्ठ झाली आणि मग अशी मुलं समंजस होणं, समजूतदार होणं ही गोष्ट शक्यच नव्हती. ही मुलं योग्य प्रकारे राजपरिवाराच्या संस्कारांनी संस्कारित झालीच नाही. कारण आणि याचं कारण मात्र याचं कारण तरी dhritarashtra आणि gandhari हेच होते, त्यांची मातापिताच होते, जे kunti नं अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत करून दाखवलं. पित्याचं छत्र हरवलेल्या आपल्या मुलांना अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये kunti नं सांभाळलं आणि की त्यांना संस्कारित केलं. जे kunti नं करून दाखवलं ते गांधारीला अनुकूल परिस्थितीमध्ये सुद्धा करून दाखवता आलं नाही. आणि मग ही मुलं मोकाट वाढलेली मुलं, वृद्ध वडीलधाऱ्यांचा आदर करत नव्हती, जी मुलं आपल्या मातापित्यांचंच ऐकत नव्हती ती वृद्ध व वडीलधाऱ्यांचा काय आदर करणार, हे हा प्रश्नच आहे. आणखी कुरुसभेमधील भीष्माचार्य काय, dronacharya काय यांनी जो समेट करण्याचा सल्ला दिला किंवा युद्ध टाळण्याचा जो सल्ला दिला duryodhanaला, तो duryodhanaनं ऐकूनच घेतला नाही, मान्यही केला नाही. आणि मग युद्ध शेवटी झालं. kauravas आणि pandavas युद्ध झालं आणि त्यामध्ये kauravas एक सोडून, युयुत्सू सोडून kauravas सर्वनाश झाला. सर्वच कौरव, युयुत्सू सोडून सर्वच कौरव कौरव या युद्धामध्ये मारले गेले. आणि मग हा विनाश झाला तो shrikrishnaनं टाळला नाही, तो त्याला टाळता आला पाहिजे, टाळता आला असता आणि त्यानं तो टाळायला हवा होता. हा असा त्रागा करून gandhari shrikrishnaला शाप देते की तुझं कुळसुद्धा, यादव कुळसुद्धा अशा प्रकारेच विनाश पावेल आपसात युद्ध करून, असा ती त्याला शाप देते. पण थोडंसं आत्मपरीक्षण जर केलं असतं गांधारीनं तर तिच्या लक्षात आलं असतं की हे जे सगळं घडलं ते घडण्याचं कारण आपला आपण आहोत, आपल्यामुळंच ह्या मुलांच्यावर योग्य संस्कार झाले नाहीत, आणखी ही मुलं योग्य प्रकारे वाढली नाहीत. आणि हे कारण असल्यामुळं आप खरं तर या युद्धाचं कारण आपण आहोत, shrikrishna नाही. हे आत्मकरी आत्मपरीक्षण केल्यानंतर गांधारीच्या लक्षात आलं असतं. पण असं आत्मकरी परीक्षण करणं गांधारीच्या बाबतीत शक्यच नव्हतं. जर गांधारीला गांधारीमध्ये असं आत्मपरीक्षण करण्याची क्षमता असती तर तिनं फार पूर्वीच विवाहानंतर पहिल्या एक दोन वर्षामध्येच आपल्या डोळ्यावरची पट्टी सोडून टाकली असती आणि आपल्या पुत्रांना तिनं योग्य प्रकारे संस्कारित केलं असतं, नाही का? धन्यवाद.